नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा Video थोडासा वेगळा आहे. गेली 1400 दिवस सलग मी उसंतवाणी लिहितो आहे आणि आजची जी 1400वी उसंतवाणी आहे, देवगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी ज्यांची समाधी आहे असे सुफी संत चांद बोधले यांच्या समाधीपाशी ही उसंतवाणी अर्पण केली. 1400वी उसंतवाणी हा माझ्यापुरता विषय आहे, पण ही जी समाधी आहे सुफी संत चांद बोधले यांची, हा अतिशय वेगळा असा विषय आहे आणि तो मला या निमित्तानं तुमच्यासमोर ठेवायचा आहे. भारतातली नव्हे जगातली ही एकमेव अशा सुफी संताची समाधी आहे की तो जन्माने हिंदू होता, हिंदूच राहिला आणि तो मृत्यू देखील हिंदू धर्मातच पावला. अशा ह्या सुफी संत जो जन्माने हिंदू होता आणि हिंदूच राहिला, त्याची ही जी समाधी आहे ती त्याच्या एका शिष्याने बांधली आणि मी शिष्याचं नाव सांगितल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल. किल्लेदार संत जनार्दन स्वामी, जे एकनाथ महाराजांचे गुरु होते, ते जनार्दन स्वामी ह्या चांद बोधलेंचे शिष्य होते. या अतिशय कर्तबगार अशा शिष्याने आपल्या गुरुची समाधी देवगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी स्वहातानं बांधली, तिथला उत्सव चालू करून दिला. ते सुफी होते म्हणून त्या ठिकाणी उरूस पण भरतो. मुस्लिम त्यांचे फार मोठ्या प्रमाणामध्ये अनुयायी आहेत, त्याला ते दर्गा संबोधतात आणि ते जन्माने हिंदू होते, हिंदूच राहिले, त्याच्यामुळे त्याला ते समाधीस्थळ आहे. त्याच्यामुळे वारकरी भजन पण त्या ठिकाणी त्यांच्या पुण्यतिथीला, समाधीच्या तिथीच्या वेळेस होतं. असं हे एकमेव उदाहरण आहे की ज्या संतांच्यासाठी जो धर्मानं हिंदूच राहिला पण तो आहे सुफी संत. ही 1400वी उसंतवाणी त्या ठिकाणी अर्पण करण्याचं दुसरं एक कारण आहे की देवगिरी किल्ला आणि तो जो परिसर आहे हे विविध भक्ती संप्रदायाचं केंद्र राहिलेलं आहे आणि बऱ्याचदा ही गोष्ट आपण विसरून जातो. खरं तर एकनाथ महाराज हे स्वतःच असं एक मूर्तिमंत उदाहरण आहे की ज्यांच्या ठिकाणी तेव्हा प्रचलित असलेले विविध भक्ती संप्रदाय हे एकवटले असं म्हणता येईल. अभ्यासकांमध्ये याच्यावर काही मतभेद आहेत, पण प्रत्यक्ष नाथांच्या लिखाणात त्याचे पुरावे आढळतात. शूलीभंजन येथे त्यांनी 12 वर्षे तपश्चर्या केली आणि दत्तांनी त्यांना मलंग रूपामध्ये दर्शन दिलं अशी कथा आहे. तर हे दर्शन चांद बोधले यांच्या रूपामध्ये दिलं असे सांगितलं जातं. म्हणजे एक तर सुफी आहे, दत्त संप्रदाय आहे, वारकरी संप्रदाय आहे, नाथ संप्रदाय आहे. अशा वेगवेगळ्या संप्रदायांचं ज्यांच्या ठिकाणी काय म्हणता येईल त्याला मिलन झालं, किंवा संत एकनाथ म्हणजे अशा सगळ्या भक्ती संप्रदायाचंच एकत्र असं स्वरूप आहे असं म्हणता येईल.
ही मी तुम्हाला उसंतवाणी आधी ऐकून दाखवतो, एरवी मी नेहमी शेवटी ऐकून दाखवतो. 14 शतकांची ही उसंतवाणी स्वामींच्या चरणी अर्पियली. उत्तुंग बेलाग किल्ले देवगिरी झेंडा त्याचे शिरी अस्मितेचा. चांद बोधलेंची तेथे ही समाधी पायथ्याशी साधी उपेक्षित. एकनाथ गुरु संत जनार्दन त्यांनी हे चरण वंदिलेले. शेख महम्मद बसे यांचे पायी ममत्वजा ठाई साठलेले. सुफी वारकरी बंध जे साधले ते चांद बोधले नमिले मी. हिंदूच राहून सुफीचा स्वीकार त्याच्या गळाहार कांत म्हणे, त्याच्या गळाहार कांत म्हणे. चांद बोधलेंचं हे वैशिष्ट्य आहे की हिंदू राहून त्यांनी सुफी पंथाचा स्वीकार केला, सुफीचा प्रचार केला. त्यांच्या संदर्भामध्ये आपल्या योग संग्राम या ग्रंथामध्ये शेख महम्मद त्यांचे जे शिष्य आहेत यांनी असं लिहून ठेवलेलं आहे आणि हे सगळे सप्रमाण असे पुरावे उपलब्ध आहेत. काही जण जेव्हा वाद करतात आणि विचारतात म्हणून त्यांच्यासाठी मी सांगतो. योग संग्राम या ग्रंथामधल्या 15व्या अध्यायातला पहिला जो श्लोक आहे, <clears throat> ओम नमोजी सद्गुरू चांद बोधले त्यांनी जानो पंथा अंगीकारले जनार्दन स्वामी जनोबाने एका उपदिशले दास्यत्व गुणे. म्हणजे ही जी परंपरा आहे, चांद बोधले, चांद बोधलेंच्या नंतर जनार्दन स्वामी, जनार्दन स्वामीच्या नंतर एकनाथ महाराज, म्हणजे ही परंपरा शेख महम्मदांनी सुद्धा दाखवून दिलेली आहे. हे शेख महम्मद ग्वाल्हेरचे कादरी परंपरेतले सुफी संत राजे महम्मद यांचे पुत्र. हे राजे महम्मद म्हणजे चांद बोधलेचे गुरु. आणि ह्या गुरूंनी आपल्या शिष्याला सांगितलं की ह्या माझ्या मुलाला तू अनुग्रह दे. किती आश्चर्याची गोष्ट आहे. जे स्वतः गुरुपदी होते त्यांनी आपल्या एका शिष्याला त्याची पात्रता ओळखून असं सांगितलं की माझ्या मुलाला गुरुमंत्र देण्यास तू जास्त पात्र आहे. चांद बोधलेंनी दोन शिष्यांना गुरुमंत्र दिला. प्रामुख्याने जे आपल्याला माहिती आहे, एक त्यातले शेख महम्मद, श्रीगोंदा येथे शेख महम्मदांची तिथं समाधी आहे, आणि दुसरे जे आहेत किल्लेदार संत जनार्दन स्वामी. आपली परंपरा कुठली आणि आपण जो वारकरी संप्रदाय स्वीकारला तो डोळसपणे कसा स्वीकारला हे परत योग संग्राममध्येच 16व्या अध्यायातल्या 66वी त्यांची ओवी आहे, ती पण मी तुम्हाला उद्धृत करतो. पद्मश्री युम पठाण यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये मुस्लिम संतांचे मराठी याच्यामध्ये म्हणजे भक्ती संप्रदायात योगदान याच्यावरती लिहित असताना चांद बोधलेंच्या बद्दल लिहिलेलं आहे. तसंच राची ढेरे यांनी मुस्लिम संत कवी याच्यामध्ये सुद्धा यांच्यावरती लिहिलेलं आहे. योग संग्राममध्ये शेख मोहम्मद असं म्हणतायत, अविंद यातीस निपजलो, कुराण पुराण बोलो लागलो, वल्ली साधू सिद्धास मानलो, स्वती परहिता गुणे.
आपण काय शेख मोहम्मद जरी अविंद त्याचे हृदयी गोविंद असं स्वतः शेख मोहम्मदांनीच लिहून ठेवलेलं आहे. श्रीगोंदा येथे त्यांची समाधी आहे. मला जो विषय तुमच्या समोर ठेवायचा आहे की आज ह्या चांद बोधलेंच्या समाधीची अतिशय दुरावस्था अशी झालेली आहे. त्याच्या बाजूला त्या निजामशाहीच्या कालखंडातला हमामखाना आहे, अतिशय सुंदर असं. राज्य पुरातत्व विभागाकडं ती वास्तू होती, पण त्याची देखभाल तर नीट झालीच नाही. आणि वाईट गोष्ट म्हणजे राज्य पुरातत्व खात्याने आता जाहीर करून डी नोटिफाय, म्हणजे आता आम्ही काही ह्याचा सांभाळ करू शकत नाही म्हणून अलीकडची जी वास्तू आहे ती वाऱ्यावरती सोडून दिली. म्हणजे खरं तर प्रत्यक्ष देवगिरी किल्ल्याच्या समोर असलेली ती वास्तू, बाजूला असलेली चांद बोधलेंची समाधी, त्याच्या पाठीमागे जी गाव देवगिरी गावाची, किल्ल्याची नाही गावाची म्हणतो, गावाची एक वेस आहे, तिचा सुंदर असा दरवाजा आहे त्याच्या पाठीमागे. हा सगळा परिसर पुरातत्व विभागाने दोन्ही अर्थाने प्राचीन वास्तू म्हणूनही केला पाहिजे आणि चांद बोधलेंची समाधी हा एक अतिशय महत्त्वाचा असा आपल्या धार्मिक परंपरेतला ठेवा आहे. सुफींच्या बद्दल, सुफी संतांच्या बद्दल बाकीचे जे काही गैरसमज पसरवायचे असतील किंवा खरे खोटे असतील ते बाजूला, पण आपल्या भक्ती संप्रदायामध्ये सुफींचं फार मोठं योगदान आहे. त्या ठिकाणची म्हणजे पलीकडे खुलताबादला जे दर्गे आहेत त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये कव्वाल्या सादर होतात. म्हणजे ह्या दक्षिण भारतातले कुठलेही कव्वाल ही आपली पहिली रचना तिथल्या गरीबुद्दीन नवाजचा जो दर्गा आहे त्या ठिकाणी पहिले सादर करतात आणि त्याच्यानंतर मग त्याचं पब्लिक परफॉर्मन्स म्हणजे लोकांमध्ये सादरीकरण होतं. औरंगजेबाच्या कबरीच्या समोर, जैनुद्दीन चिश्तीच्या समोर गरीबुद्दीन नवाज यांची ती दर्गा आहे. त्याच ठिकाणी पहिल्या निजामाची सुद्धा कबर आहे. याच्याकडं जर तुम्ही नुसत्या धार्मिक ह्यानं पाहत बसाल, कारण ह्याचे जे अनुयायी आहेत ते सगळ्या याच्यामध्ये पसरलेले आहेत. त्याच्यामुळे चांद बोधले हिंदू असलेल्या सुफी संतांची समाधी असो किंवा खुलताबादच्या परिसरामध्ये असलेल्या समाधी असो, या सगळ्या धार्मिकदृष्ट्या आणि भक्ती संप्रदायाच्या दृष्टीनं ही महत्त्वाची गोष्ट आहे. संगीतातून आजही ज्या ठिकाणी कव्वालीच्या रूपामध्ये, भजनांच्या रूपामध्ये आपली सेवा सादर केली जाते, अशा ही जी ठिकाणं आहेत ती जतन केल्या गेली पाहिजेत. त्यांच्याकडं केवळ निव्वळ हिंदू मुस्लिम असं आणि राजकीय आणि सामाजिक या दृष्टीनं पाहिलं पाहिजे नाही पाहिजे, पाहिलं नाही गेलं पाहिजे. या सुफी संतांची जी समाधी आहे चांद बोधलेची, मी तुम्हा सगळ्यांच्या वतीने Maharashtra शासनाला विनंती करतो की धर्मस्थळ विकास म्हणून जो आपल्याकडे जो एक प्रकल्प चालवला जातो त्याच्यामध्ये चांद बोधलेंच्या समाधीचा समावेश करण्यात यावा. तिथपर्यंत म्हणजे मुख्य रस्त्याला लागूनच आहे, जेमतेम 300-400 मीटरचं अंतर आहे.
इतक्या जवळ असलेल्या ह्या जागेचं म्हणजे तिथपर्यंतचा बऱ्यापैकी रस्ता असणे, त्या परिसराची साफसफाई असणे, संरक्षक भिंत तिथं उभी करणे, एवढ्या तर गोष्टी सहज करता येणं शक्य आहे. आणि देवगिरी किल्ल्याला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येतात, त्याच्यातल्या काही जणांचं जरी लक्ष या समाधीकडे गेलं आणि बाजूच्या त्या हमामखान्याच्या अतिशय सुंदर अशा वास्तूमध्ये गेलं तर त्याच्यातून एक चांगली गोष्ट होऊ शकेल. पलीकडं बाहेर मोठ्या वेशीचा मोठा दरवाजा सुद्धा आहे, त्याच्यामुळे हा सगळा परिसर अतिशय सुंदररित्या विकसित करता येऊ शकतो. बघूयात, आपण आपल्याकडून प्रयत्न करूयात. माझी पण जे कोणी हौशी पर्यटक असतील त्यांना विनंती आहे, आपण जेव्हा जेव्हा देवगिरी किल्ल्याला जाल तेव्हा देवगिरी किल्ल्याच्या अगदी समोर रस्त्यावरती ओंकारेश्वर टी हाऊस म्हणून एक चहाचं दुकान आहे, तिथला चहा फार प्रसिद्ध आहे. त्या चहाच्या दुकानाच्या बाजूने एक छोटा रस्ता आत जातो, तिथे कुठलीही पाटी लावलेली नाही, कसलीही माहिती देणारं तिथं कोणीही नाही. अगदी आजही हे जे तुम्हाला मी फोटो दाखवत आहे, आज आम्ही जेव्हा त्या समाधीच्या ठिकाणी गेलेलो होतो कोणीही नव्हतं. सकाळी 8 वाजता आम्ही तिथे गेलेलो होतो आणि त्या आता त्याला फक्त जाळी बसवलेली आहे आणि त्याला एक फक्त ती जाळी कडी कोंड्या फक्त लावलेला असतो. आपण जरूर द्या, या ठिकाणाला भेट द्या आणि ह्या संतांची आठवण, एकनाथांचे गुरु जनार्दन स्वामी आणि जनार्दन स्वामींचे हे गुरु ह्यांची आठवण आपण जरूर ठेवा. इथेच थांबूया. धन्यवाद.